जोपर्यंत धैर्यशील माने खासदार होणार नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही असा पण करणाऱ्या शिरोळ तालुक्यातील तेरवाड येथील 8 वर्षीय श्रीवर्धन अक्षय शिंदे या चिमुकल्या कार्यकर्त्याचा नवनिर्वाचित लोकप्रिय खासदार धैर्यशील माने यांनी तेरवाड येथील श्रीवर्धनच्या घरी भेट देऊन श्रीवर्धनला बूट देऊन त्याचा सत्कार केला. हातकणंगले लोकसभा निवडणूक यंदा अटीतटीची झाली आणि या निवडणुकीत भाजप शिवसेना महायुतीकडून धैर्यशील माने निवडणूक रिंगणात होते. या निवडणुकीत धैर्यशील माने जोपर्यंत खासदार होणार नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही अशी प्रतिज्ञा करत तेरवाड येथील अवघ्या 8 वर्षाच्या श्रीवर्धन शिंदे या चिमुकल्यानं केली आणि धैर्यशील माने यांनी निवडणुकीचा अर्ज दाखल केल्यापासून ते आजपर्यंत गेली 2 महिने श्रीवर्धन याने पायात चपला घातल्या नव्हत्या. दरम्यान श्रीवर्धननं केलेल्या नवसाची माहिती कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष उमेश आवळे यांनी खासदार धैर्यशील माने यांना दिली आणि खासदार धैर्यशील माने यांनी वेळ न घालवता या चिमुकल्या श्रीवर्धनला भेटण्यासाठी थेट तेरवाड गंगापूर भागात जाऊन श्रीवर्धन अक्षय शिंदे याची भेट घेऊन त्याची विचारपूस करून त्याचे आई वडील व अक्षय शिंदे व आजी विमल शिंदे, स्वप्नील शिंदे व संपूर्ण पाटील शिंदे उगळे परिवाराची भेट घेतली आणि श्रीवर्धनचं कौतुक करून सत्कार केला. या भेटीचे नियोजन करण्यासाठी कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष उमेश गोविंद आवळे, मातंग समाज संघटना गंगापूरचे अध्यक्ष सुरेश शेडबाळे, कार्याध्यक्ष उमेश शेडबाळे, सल्लागार सुखदेव हेगडे, सचिव तुकाराम आवळे, उपसरपंच विजय गायकवाड, अमोल खोत, शिवसेना शहर प्रमुख रमेश वडर, अविनाश वडर, शिवसेना महिला आघाडी अध्यक्ष सुनीता ढाले, कल्पना गोंधळी, शांता वडर, शोभा मिरोजकर व सर्व पदाधिकारी यांनी सहकार्य केलं. यावेळी नवनिर्वाचित खासदार धैर्यशील माने यांचं मोठ्या उत्साहात स्वागत करून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार धैर्यशील माने यांनी तेरवाड गावातील लोकांनी जास्तीत जास्त मतदान केल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.